मित्रांनो, भाजी आम्ही खूप शोधली पण भरपूर कवडी आहे. पण आता आम्ही हलवण म्हणतात त्याला, बटाट्यासारखं राहतो आणि वेल राहतो त्याला. जंगलातला कंद आहे ते, आयुर्वेदिक कंद आहे, एकदम खायला छान राहतं, काही थोडं कडू राहतं पण आयुर्वेदिक आहे. तर आम्ही आता ते शोधतोय. तर तुम्हाला मिळाल्यानंतर नक्की आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. तर तुम्ही हा पण व्हिडिओ नक्की पाहत राहा. तर मित्रांनो, आपल्याला आता हलवून हलवून मिळालेला आहे.
ओ सापडला.
तर आपण खूप शोधला पण मिळत नव्हता. हे बघा, हा हलवून कंद आहे. हे बघा, आता याला आपण खाणार आहे. हा जंगलामध्ये असतो, याचे पाने असे असतात बघा. तर आम्हाला आता मिळालेलं आहे.
एकत्र
हां, एकच असतो. तर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
ई
आणि तुम्हाला याच्याबद्दल अजून माहिती आज पाहिजे असेल तर आम्ही नक्की देणार. हा याची माती आपण स्वच्छ करून खाणार आहे, एकदम मस्त लागतो, आयुर्वेदिक आहे.
माती काढ ना मार.
तर तर व्हिडिओ कसा वाटला? आपल्याला पहिला हलून कंद मिळालेला आहे, तर तुम्हाला पण दाखवला आहे. आता योगेश आता त्याला स्वच्छ करतोय. हे बघा, आमच्या टीमला लाईक करा, सबस्क्राईब करा ना आमचा व्हिडिओ पूर्ण पाहत राहा. घे काढून. आपल्याला दुसरा पण हलून मिळालेला आहे. हे बघा, हे बघा, याचा वेल बघा किती मोठा वेल आहे, एवढा मोठा वेल आहे. हा दुसरा हलून आपल्याला मिळालेला आहे. तर आता आम्हाला लॉटरीच लागली हलून द्यायची.
व्हिडिओ काढतो तुम्ही कोण.
तर आता आपण तुम्हाला आम्ही कसं काढतोय हलून ते तुम्हाला दाखवतोय पूर्ण पाहिजे. बघा, आता योगेश हा हलून काढतोय, जमिनीच्या आतमध्ये असतो तो. किती मोठा आहे बघूया आता. मित्रांनो, या दिवसामध्ये श्रावणाच्या दिवसामध्ये भरपूर असतात, मोठे मोठे असतात. तर हे बघा असं आहे मित्रांनो, हे बघा याचा वेल पहा किती मोठा, भरपूर मोठे पण असतात. बटाट्यापेक्षा थोडं छोटा असतो पण खायला मग चांगले असतात, थोडे कडवट असतात, काही गोड असतात. त्याच्यामध्ये अनेक प्रकार आहे. तर तुम्हाला कमेंटमध्ये नक्की व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि तुम्हाला अजून माहिती असेल तर कमेंट नक्की करा. तर आम्ही अजून आता शोधतोय. एकाच ठिकाणी आपल्याला दोन हलवून मोठाले भेटले. हे बघा त्याचे कंद किती मोठाले बघा. अजून भरपूर काढणार आहे, थोडे मीडियममध्ये आहे पण बरे आहे नाहीपेक्षा.
तर बघत राहा आपला. हं? पिशवी आपल्याकडं नेमकी आम्ही आणताना पिशवी आणली नाही आहे, तर ठीक आहे, आपण ॲडजस्टमेंट करूया. तर चला व्हिडिओ पूर्ण पाहत राहा, व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करून घ्या. खालून मिळालेला आहे, योग्या काढतोय. आणि इकडं गाय बघा किती मस्त गाय आहे, तर ती बिचारी. मित्रांनो इकडं भरपूर हालून दे तर योग्याला मिळाले बघा. मित्रांनो आम्हाला भरपूर कंद मिळाले हालून. तर हे बघा योगेश काढतोय आता. आपण भरपूर काढलेत, आता पिशवीमध्ये आहे. संध्याकाळी आपण त्याची भाजी बनवणार आहे. भाजी पण बनवले जाते आणि असं पण खाल्ले जातं. पण असं मित्रांनो आयुर्वेदिक असल्यामुळे नाही का जंगलातला कंद थोडा कडसर असतो, मग आपण त्याला उकडवून घेणार आहे घरी आणि मग त्याची भाजी बनवणार आहे. आणि तर आपली रेसिपी पण बघा, आपण भाजी कशी बनवतो ते पण बघा. हे बघा एवढा मोठा कंद आहे. आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जास्तीत जास्त आपले व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच भारी भारी व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर आता आपल्याला कंद मिळाले, तर जवळपास आपल्याला आता दहा बारा कंद मिळालेत, काही छोटे काही मोठे, अजून काही छोटे छोटे ते आपण काही काढले नाही, आपण ते नंतर काढणार आहे कधी आलो नंतर, ते आपण तुम्हाला दाखवणार आहे. तर असे आमचे व्हिडिओ असतात. तर तुम्हाला व्हिडिओ कसे वाटले पहा. हे बघा किती मोठा आहे, सगळ्यात मोठा कंद आहे हा. तर याची रेसिपी पण मी तुम्हाला प्रयत्न करूया आपण तुम्हाला याची भाजी कशी आम्ही बनवतो ते दाखवण्याचा. तोपर्यंत टाटा बाय बाय.